आहोत चला तर आजच्या या संध्यावंदनला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 श्री सामी समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री सामी समर्थ श्री सामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोलणार आहोत निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्कधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे विना काळ उगाची कि भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी अतर्क्या वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील जिथे स्वामी तिथे भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकही ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम ध्यानार्ध तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थगे आठवीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जागेई घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे। प्रचंड स्वामी बळपा टि शिरे अतर्क्यावधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ त्याला कि ना भीती तयाला खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील लसाथ विभूती नमन नाम ध्यानार्थी नामृतात हे तीर्थ घेई आठवी रे न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निश्चंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे विना काळ नाने परलो कि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी अतर्क्या वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नेई ना त्याला परलो हि ना भीती तयाला उगाची भीतोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा हाती ही शक्य करतील श्री स्वामी।, स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचा पाच वेळेला आपण तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता स्वामींची आरती करणार आहोत जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा ચરણસી જયદેવ જયદેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળુ ચરણી ઠેવું માથા ત્રિગુણ પરબ્રહ્મ તુઝા અવતાર ય વર્ણુ લીલા પામર શેષાધિક શિનલે ન લગે ત્યાપાર જેથી જડ મુડ કસા કરુસ્તાર જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળુ ચરણી ઠેવું માથા દેવાદી દેવા તું સ્વામી રાયા નિર્જર મુનિજન ધ્યા ભાવે તવયા તુજસી અર્પણ કેલીયાલી હિ કાયા શરણાગતતા તારી તું સ્વામી રાયા જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું ઠેવનિયા માથા મેલોળે ચરણ પ્રસાદ મોઠા મજ હે અનુભવ લે સુતા ન નલગે ચરણ આવે ગળે જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવનિયા માથા श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोललेलो आहोत आणि आता स्वामींची आरती झालेली आहे कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व्हिडिओला एक लाईक नक्की करा उद्या परत सकाळी नऊ वाजता आपण नित्य सेवेत भेटणार आहोत सर्वांना श्री स्वामी समर्थ चला तर आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबवत आहोत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आता या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत तर त्या एक लाखामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट कोणाकोणाच्या आल्यात बघू आपण संजय दादा श्री स्वामी समर्थ सूरज सिंग श्री स्वामी समर्थ बाय बाय म्हणून कोण आहे त्यांचं श्री स्वामी समर्थ सर्वांना जे लाईव्ह मध्ये आपल्या आजच्या या सहभागी झालेले आहेत त्या सर्वांना श्री स्वामी समर्थ धन्यवाद